नमस्कार, let's cook with Sheetal या आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत प्रसादाचा शिरा. सव्वा कप किंवा सव्वा किलोच्या प्रमाणामध्ये योग्य पद्धतीने छान रसरशीत मोकळा प्रसादाचा शिरा कसा बनवायचा ते बघूया. शिरा बनवण्यासाठी मी सव्वा वाटी रवा घेतलेला आहे. प्रसादाचा शिरा आहे तर त्यासाठी एखादं भांडं कोणतंही सेट करून ठेवायचं आणि त्याच भांड्याने सगळे मेजरमेंट्स घ्यायचे आहेत. इथे मी सव्वा वाटीच्या मापाने प्रसाद बनवणार आहे. तर एका पातेल्यामध्ये सव्वा वाटी दूध घ्यायचं आहे. दुधासोबतच यामध्ये सव्वा वाटी पाणी ओतायचं आहे आणि हे जे दूध पाण्याचं आपण मिश्रण बनवलंय याला गरम करायला ठेवायचं. दुसऱ्या बाजूला आपण शिरा बनवायला घेऊया. त्यासाठी कढईमध्ये सव्वा वाटी तूप घ्यायचं आहे. तूप हे वितळवून घ्यायचं, गोठलेलं तूप घ्यायचं नाही, म्हणजे आपला शिरा छान एकदम परफेक्ट तयार होतो. सव्वा वाटी रवा टाकायचा आहे या तुपामध्ये. आपण जो मोजून ठेवला होता तोच रवा टाकलेला आहे. मध्यम आचेवरती सोनेरी रंग येईपर्यंत रवा छान खमंग भाजून घ्यायचा. रवा, दूध, तूप हे सर्व साहित्य एकाच वाटीने सव्वाच्या प्रमाणात मोजून घेतले आपण. हे बघा किती छान रंग आला रव्याला, व्यवस्थित भाजून झालाय हा. यामध्ये अर्धी केळी कापून टाकायची आहे आणि असं व्यवस्थित कुस्करून याला मिक्स करायचंय, म्हणजे केळी व्यवस्थित एकरूप होते रव्यामध्ये. बऱ्याचदा लोक काय करतात, शिरा झाल्यावर केळी टाकत असतात, पण असं केल्याने केळी ही काळी पडत असतात आणि त्याची चव जी असते ती सुद्धा शिऱ्यामध्ये उतरत नाही. यामध्ये मी काजूचे तुकडे टाकते आणि याला एक मिनिटभर व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. रवा छान भाजून झालेला आहे आणि केळी पण रव्यामध्ये व्यवस्थित विरघळली आहे. आपण जे दूध पाण्याचं मिश्रण गरम करायला ठेवलं होतं ते उकळलेलं दूध यामध्ये ओतायचं आहे. सावकाश थोडं जपून ओतायचं, चटका बसण्याची शक्यता असते. आपण केलेलं सगळं मिश्रण यामध्ये ओतल्यावर पटकन यावर झाकण ठेवायचं आहे आणि एक दोन मिनिटासाठी याची वाफ काढून घ्यायची आहे. असं गरम दूध किंवा गरम पाणी ओतल्याने काय होतं, रवा छान फुलून येतो आणि मोकळा सुटसुटीत मऊ शिजतो. हे बघा रवा किती छान शिजलाय आणि सर्व दूध पण याने शोषून घेतलेलं आहे. याला थोडंसं परतून घ्यायचंय. रवा छान शिजून झाल्यानंतर यामध्ये सव्वा वाटी साखर टाकायची आहे. साखर किंवा गूळ काहीही तुम्ही वापरू शकता. साखर विरघळेपर्यंत मंद आचेवरती याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. शास्त्रोक्त विधिवत पद्धतीने योग्य प्रमाणात आपला प्रसादाचा शिरा हा तयार आहे. यावरती थोडीशी वेलची पूड टाकायची आहे आणि याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. नंतर यावरती तुळशीचं पान ठेवता येतं आपल्याला. तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. अजूनपर्यंत आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकनवरती क्लिक करायला विसरू नका. Thank you.